तर बाजीला बाहेर काढलाय. हे बघा बाजी शेट सोनाला उभा राहिलेत. आणि राधा आपल्या फॅमिलीला रोज ही शेअर करायला लागते. आणि एक राधा आपली बाहेर काढायची आज, जरा पळू दे जरा मुकरी तिला. दुसरी राधा बारकी. आणि हा ब्रह्मा यांच्याजवळच जायला नको, बेकार मारतोय बेकार. आणि आपले रायबा शेठ, इकडचा काय विशेष हार आहे हो नाही हो रायबा? हो रायबा, काय झाले? कांड्या खात नाही म्हणा. आला बघा, आलाच. हे बघा रायबा शेठ. रायबाचा कलरच कसा आहे बघा, कलर लय भारी आहे. आणि आपला बाबऱ्या इकडं निघालेला लागला तोवर चाटायला. मग ते बाबऱ्याजवळ जाऊ नका. खा, हात हात खाचेल, हात खाचेल खा. आला आहे का? आणि गबस आल बाब बाबऱ्याकडे थांब. आणि हा आपला बाबऱ्या, बाबऱ्याला देणार आहे फेर आज घोड्याबरोबर, आपल्या राधाबरोबर. वीट काढतो साईडला. चला बाबऱ्या, पळाय तयारीत राहा. काय बाबऱ्याला काढायचा मैदानात नऊ तारखेला. म्हटलं आता तोपर्यंत एक फेरा देऊया. चला बाबरी शेटला आता मस्तपैकी फेरा देऊया. आणि बाबऱ्या फिगरमध्ये आला आता, पहिला जरा सोट्टा आलेला. हे बघा, व्यायाम देऊन देऊन आणला लगेच फिगरमध्ये. आणि रायबा शेटनं पण ह्यांना शिकवलंय हळूहळू मारायला, पहिला मारत नव्हता. इकडं काय झाले काय रायबा, शिंग घासून घासून बघा कशी केलीत. हे शिंग घासते माकड. तर छकडा जायच्या आधी आपला आपला म्हणजे मित्राचा छकडा आहे तो, आज मैदान आहे तिकडे जायच्या आधी आम्ही देणार फेर. बाबरे शेटला रायबाला पण द्यायचा होता, परंतु रायबाला परवा म्हणजे दोन दिवस, दोन आज तिसरा दिवस असेल सलाईन ते लावलेली, एकशे तीन ताप होता म्हणून रायबाला देणार नाही, फक्त बाबऱ्याला देणार आहे. रायबाला एक दोन दिवसांनी द्यायचा फेरा मस्तपैकी, दोन फेरं द्यायचं रायबाला, फक्त उजवी साईडनं दोन द्यायचं, परत चार पाच दिवसांनी डावी साईडनं दोन द्यायचं, असं फेरा द्यायचा आहे.
आणि आपली बाजी सगळं आवरून झालं इथलं. खाद्य संपलंय म्हणून खाद्य घेऊन आलो गाडी, तसंच खाद्य. त्या राधा येते का बघतो बाहेर. हे गँग बाहेर आले वाटतं. होत मॅडम खवळूनच आहे त्या चांगल्या. ओ ओ आ, थांब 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 थांब, गळ्यात अडकूया. तिच्या गळ्यात अडकवतो दोरी. भैयाला बोलवतो. भैयो थांब के, हो के, अगं थांब थांब, कचला हाताला. अगं पायात अडकल जरा, थांब दोन मिनिटं फक्त. हा हा आय शपथ. शे राधा थांब, राधा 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 थांब. भैया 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 इकडे इकडे या भैया, थांबा जरा. तरी बघा राधाला मीच बांधते, कॅमेरा बंद केला, म्हटलं हिला बांधावी. भैयाला काय टेपमुळे आवाज जात नव्हता, आता टेप चालू आहे. मस्ती बघा, मस्ती बघा नुसती तिची. तिला किती पळून किती नको झाले असं. ए राधा ब्रह्माजवळ गेल्या, तिकडं जाते. तिला वाटते बाजी येते. बाजी तिकडं आहे बाळा, हो इकडं बाजी आहे. बाजींचं दोघांचं बॉन्डिंग लय चांगलं आहे. बाजीला हुडाकते काय. इकडे इकडे इकडे, अ इकडे बाजी, हो इकडे इकडे, वर वर वर, हो तिकडे आहे. इकडे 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 इकडे. तिची सुट्टी करायची खाली जाऊन, तर कोण पोरं नाहीत. ओके <laughs> राधाला बघून हे पण खवाळ्यात. रायबा मारायचं नाही.
कसली हरणागत दिसते बा राधा. लोकांची वैरण खात नाही वाटत. तोंडच कसली वेगळा हिचं काय का. आता बाबऱ्याकडे गेल्या, माझ्या मागणी येते का बघ्या. ये राधा, राधा ये ये, ए राधा ये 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 ये, ए राधा ये ये इकडे इकडे. हम्म कुठे गेली? हो का इकडे गेल्या राधा. ही सुट्टी करायची ती सुट्टी काय कळलं. या शेठ या या, तुम्ही मारा नुसतं आम्हाला. गा बस. बाजीला झाला फेरा देऊन, बाजी नऊ सॉरी बाबऱ्याला. बाबऱ्या मस्तच पळाला, कारण बाबऱ्या नऊ तारखेला पळायला जाऊन दोन फेरं दिलीत. बोल की. हा नेरल्यात नाही आज आपलं, नऊ तारखेला आहे, नऊ तारखेला आहे. नाही रे त्याला इंजेक्शन केलेलं म्हणून नाही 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 नऊ तारखेला आहे. तर हां, तर बाबरे शेटला दिला फेरा. तर भैयाला विचारा, आज भैयानं गाडी चालवली बाबरेची. भैया शेठ, बाबऱ्यात व्यायाम दिल्यापासून फरक पडला काय? स्पीड वाढलं काय? हा म्हणजे कसा दोघं घोड्याला घोड्यानं दोघं सामान पळत होती का?
चांगली पाहिजे बापऱ्या लई पाहिला.
लय पळाला.
घोडी पण पाहिजे चांगली आणि बाबऱ्या पण आज चांगला होता.
बाबऱ्यानं. आणि त्यात काय झालं, व्हिडिओ दुसऱ्या आपल्या मित्राला दिलेला करायला, त्याला कळाला नाही व्हिडिओ करायला, कारण पोरं कोण नव्हतं त्याला, म्हणजे तरी समजावून सांगितलेलं असा असा व्हिडिओ कर. कॅमेरा जरा हल्ला जसा झालाय तसा शेअर करा. आणि काय असेल ते रिअलमध्ये दाखवतो आम्ही, पळवत पण नाही. आणि स्लोमोमध्ये तेवढं जरा दाखवतो, कारण की ते स्टेप काढायसाठी जरा स्लोमोमध्ये दाखवतो, आणि जो पळाला तो रिअलमध्येच दाखवतो, म्हणजे ते स्पीड वगैरे काय वाढवत नाही.
होय होय.
आणि मला पण तिथनं गाडी सुटल्या वाटलेलं, मी म्हटलेलं जायला बाबऱ्यानं स्पीड खूप लावली, भयंकर लावली.
लय लय स्पीड लावलं बापरे.
तिथं तेवढं वडगावमध्ये त्याला काय वडच का वडगाव वडगाव वडगावमध्येच काय झालेलं काय कळालं नाही आम्हाला.
नाही नाही, हा वडगाव. तिथं तेवढा कमी पळाला पण नाही तर सगळीकडे चांगलाच पळाला.
हा तेव्हापासून म्हणून आम्ही त्याला व्यायामातच ठेवलं,
वडगावच्या दुसऱ्या दिवशी फेरा टाकला तेव्हा पण कमी पळाला.
तेव्हा पण कमी पळालेला.
आजारीच होता हो.
आता आता व्यायाम घेतलाय पंधरा दिवस, पवनी झाली
सगळं झालं आणि मूडमध्ये पण.
आणि त्यात बोर्डमध्ये सकाळी उखऱ्या मारत होता.
हो.
अशी वासरं मोडमध्ये असली पळतीत निभार.
हा, म्हणून तर त्यांचं हेरमूड झाला नाही पाहिजे, एकच फेरा टाकाय.
या शेटचं कसं करायचं न्याजा सेकंद
सेकंदावर नाही जायला आता शेवट पर्याय असला तो.
शेवट पर्याय सेकंदाचा बघा ना, त्यात पण त्यानं काय केलं की मग सांभाळायला येणार मी महिना दोन महिने कुठंतरी, म्हणजे एक तर आप मित्राकडे गावातल्याच, नाहीतर एक नाशिक डायरेक्ट दोन तीन महिने नाशिकलाच,
हो, सोळा लावस करून. हां हां. हो.
असा पर्याय आहे.
दोन्हीतलं काय.
दोन्हीतला एक पर्याय करणार आम्ही ह्याचा, कारण की आमच्याजवळच आता मग कालच्या व्हिडिओत म्हणत शंभर टक्के संपलं प्रयत्न, आता नव्वद टक्केवर आलो आणि दहा टक्के आता अशा राहिल्या सेकंदाची.
होय.
त्यात जर चार पाच मैदान चांगली पळाले की मग सरळ पळल तो. आणि शक्यतो करून इथली आता आम्ही शक्यतो करून इथली फाटी बंदच करणार आता, इथं फेरा द्यायचा ह्याचा, कारण ह्यो काय इथं साळा येणार झालाय बाळान चांगलं म्हणून मी त्याला अजून बा रायबाबर बा बाबऱ्याबरोबर झोपलेला नाही, कारण की बाळान चांगलं लावणार नाही. फोन कोणाचा आला? कल्याण मुंबई. बरोबर. हॅलो, हां बोला की दादा.
कशा आहात तुम्ही?
ठीक आहे,
अहो, मी आत्ता बाजीची व्हिडिओ बघितली, काल नव्हती बघितली मी.
हां हां.
आणि त्या दिवशी तुम्ही बोललेले बघा.
तर राजाला घ्यायला चालल्यात आणि मुंबईच्या दादांचा फोन आलेला आत्ता जस्टच, की ती बोलत होती ते काल, त्याने कालचा व्हिडिओ आत्ता बघितला सकाळी, की ती म्हटली ती कुठलं ते बाजीला इन्फेक्शन वगैरे आहे का बघा, म्हणजे कुठल्या तरी एका ह्याचं नाव घेतलं सात आल्या, आता नाव काय माहीत नाही मला, प्रश्न बोलवून चेक करून घ्या बाजीला एकदा असे बोलले ते. मग दादाने बोललं काय विषय नाही, कारण की परवा दिवशी डॉक्टराला तेव्हा बाजीला बाजीला पण दाखवलेला, बाजी ताप वगैरे चेक केलेला, बाजी आहे व्यवस्थित एकदम. बघतोय कसा बघा आला का बाजी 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 नुसता बाजी, त्या बाजीमुळं बाकीच्या नंदी माझं लक्ष लागणार झालं. बाबऱ्याला दिला आज फेरा, त्यात काय विषय नाही. रायबाला अजून दोन दिवसांनी देणार, आणि ब्रह्माचं बघू करायचं नियोजन. आणि का बाहेर आले सगळे, चला चला चल चल.
चला तर आता वैरण टाकून घेतो सगळ्यासनी. पुन्हा एकदा मला जायचं आहे, मला जायचं होतं आज नेरल्याला. आज आमच्या गावातलं सगळं नंदी आहे, फक्त आम्ही सोडून बाकी सगळं नंदी आहे. आपला दिवस याच आहे अजून, कवा याच कवा याचा दिवस आपलं. भैया गावातलं म्हटलं सगळं नंदी आहेत, गावातलं सगळं नंदी आहेत, फक्त आपण सोडून.
होय आज दिवस आपण काय जरा
कवा याचा दिवस करत राहायचं काय, प्रयत्न करत राहायचं.
होय बरोबर पर्याय
मग तर बहुतेक देवानंच आपल्याला एक शेवट चान्स दिला आहे, म्हणजे देवानं सुचवली सेकंदाव पळा. त्यात तो पब्लिकला पळाला लागला भाज्या काल, त्यामुळे शिव विचार आला आपल्या डोक्यात, नाहीतर ह्यो पण विचार आला नसता.
काल पळालं नाही आपल्याला मागलं ठरलं नाही का मागं एकदा सेकंदावर
हो बरं, सेकंदावर पळायला लागला चांगला तर
सेकंदावर पाहायला लागला पुन्हा मग जरा सवय उठपर्यंत तिथं पळवायचं आणि एकदा सवय झाली पाय
तिथं जर चांगला जाऊन बसला तर तिथंच पळवायचा मग.
मग सेकंदावर पळवा बाजाला सेकंदावर ठेवायचं नुसतं सेकंदावर ठेवायचं त्याला.
हा सेकंदावर ठेवायचा. तिथली पण मैदान चांगली असते ना सेकंदाची.
असं त्या भारी एक फेरा पळायचं.
आपल्या जेव्हा राहतं ना किती फेरं पळायचं काय.
ती काय आदत बैल दुसरा बैल त्यांचा असतंय आणि ओपन
त्यात ते दा काल कमेंट आलेली, हां
तर मैदान ठेवत तसं असतंय. काही काही ठिकाणी आदत बैल असते, काही ठिकाणी ओपन.
काल आलेली कमेंट, त्याला त्या त्या दादाचा नंबर मागितला की मी, मग त्यांच्याकडे जरा माहिती घेऊन नोंद आहे. ऑनलाईन ऑनलाईन नोंदी असते का?
काय माहित नाही होती, विचारलं पाहिजे त्याला. ते फोन लावून की आपण तिथं कोणाला
हां मग त्यांच्याकडे फोनला जाऊन पॉम्पलेट घेऊया की. हां
ते ते पाहुणं मैत्री आहे आपले, हा त्याला फोन लावून विचारलं.
हाय काय? हां हां मग चालतं चालतं, मग करू लवकर नियोजन. सोळा तारखेला बहुतेक.
बघूया कधी पण आता पडतो मैदान तिकडं तिकडं पण चालू असतं सारखी, फक्त आपल्याला माहित नसतंय.
हां आपण त्या ह्याच्यात नाही म्हणून.
हा नाही नाही.
सोळा तारखेला आहे, मग तारीख पण दिली त्यांनी.
हो सोळा तारखेला
आणि महिन्याला असते वाटतं तिथं, महिन्यात दोन तरी असते तिथं तिकडं त्या ह्याच्यात शाहूवाडी
कुठं शावर आहे इकडं रोज आहे त्यावर इकडं आपल्या भागात शिराळपासून पलीकडे हा सारखं चालू असतं.
आहेत काय? चालते चला. बर आता डायरेक्ट याला अकरा तारखेलाच पळवायचं, तोपर्यंत फेरा नाही काय नाही, काय करायचं आहे तिकर बाबा. परत अकरा तारखे बस काय गोष्टी बघायचं, दोन तीन मैदानं सेकंदा पळवायचा. चला हे घेतो सगळी आता आता आणि वैरण टाकू लागतो भैयाला.